Samar Swanandi चा साखरपुडा कुटुंबासाठी का होईना, पण समर स्वानंदी दोघांनी घेतला मोठा निर्णय. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये फायनली आपल्याला बघायला मिळणार आहे समर आणि स्वानंदी एक मोठा निर्णय घेणार आहेत. होतं असं की स्वानंदीचा साखरपुडा मोडतो आणि त्यानंतर ती अक्षरशः तुटलेली असते. आजी तिचं सांत्वन करण्यासाठी येते, तेव्हा आजीला ती म्हणते की आता मी पार हरलेली आहे, आता तुम्ही कोणत्याही धोंड्याशी सुद्धा माझं लग्न लावलं ना तर मी लग्न करायला तयार आहे. त्यावेळी आजी तिला म्हणते की धोंड्याशी का, माझ्या पिंट्याशी लग्न कर ना. तितक्यातच त्या रूममध्ये समर सुद्धा पोहोचतो. आजी दोघांनाही समजावते आणि म्हणते की मला तर वाटतंय की ही देवाचीच शक्ती आहे, त्यामुळे नेहमीच तुम्ही एकमेकांच्या समोर आलेले आहात आणि त्यामुळेच मला वाटते की तुम्ही एकमेकांशी लग्न करावं. समर म्हणतो की मला आता सध्या या क्षणी अधिराच्या जीवाची काळजी आहे, कारण अधिराने जीव देण्याचा प्रयत्न केला होता. तर दुसरीकडे स्वानंदी म्हणते मला सुद्धा बाबांची काळजी आहे, त्यांना सुद्धा हार्टचा प्रॉब्लेम आहे. यावर समर तिला म्हणतो की म्हणजे आता आपल्याकडे नाईलाज आहे आणि काही झालं तरी आता कितीही नको वाटलं तरी आपल्याला हा निर्णय घ्यावाच लागेल. आणि त्यानंतर आजीच्या समोर समर आणि स्वानंदी या लग्नासाठी तयार होताना दिसत आहेत, जिथे समर आणि स्वानंदी साखरपुडा करण्यासाठी तयार झालेले आहेत आणि त्या दोघांना घेऊन आजी आता मंडपात सुद्धा आलेली आहे. तर सध्या तरी एकीकडे समर आणि स्वानंदीने मोठा निर्णय घेतलेला आहे, दोघांचा साखरपुडा पार पडताना आपल्याला दिसणार आहे आणि नव्या नात्याची वीण आता जुळली जाणार आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.